ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
युवकांनी जनतेसाठी थेट संपर्क साधत समाजहिताचे कार्य पुढे नेणे ही काळाची गरज आहे. महिला सन्मान आणि समाज प्रबोधनासाठी युवा शेतकरी संघाचे हे पाऊल कौतुकास्पद असून अशा कार्यक्रमातूनच समाजात सकारात्मक बदल घडतो. मी समाजाचा आहे, समाज माझ्यासाठी आहे या सामाजिक बांधिलकीने रोहिदास बापू चोरघे हे गेले 7 वर्ष राजगड वेल्हे तालुक्यात पुणे शहरात विविध सामाजिक उपक्रम प्रभावीपणे राबवत आहेत. त्यांना सामाजिक कामाचा अनुभव आहे. रोहिदास बापू चोरघे यांची लोकसेवेची तळमळ व चळवळ भारती विद्यापीठ पुणे येथे आगामी काळात लोकसेवेच्या नेतृत्वाच्या माध्यमातून उभी राहील असे प्रतिपादन पुणे महानगरपालिकेचे माननीय सभापती व ज्येष्ठ नेते आप्पासाहेब रेणुसे यांनी केले. भारती विद्यापीठ पुणे येथे रोहिदास बापू चोरघे यांचे युवा शेतकरी संघाच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि पुणे महानगरपालिका शिक्षण मंडळाचे माननीय सभापती आप्पासाहेब रेणुसे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात पार पडले. त्याप्रसंगी ते बोलत होते. भारती विद्यापीठ परिसरात रोहिदास बापू चोरघे यांच्या माध्यमातून आदर्श नेतृत्व उभे राहील असे आप्पा रेणुसे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. या प्रसंगी 2000 महिलांना मोफत छत्री वाटप देखील करण्यात आले. या सामाजिक उपक्रमास परिसरातील महिलांचा आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाप्रसंगी व्हॉलीबॉल चॅम्पियन आलोक तोडकर, युवा इतिहास संशोधक पुरस्कार विजेते Ganesh Goraksh Khutwad, CA Prathamesh Thorve, CA Ganesh Dhindle यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला विविध राजकीय पक्षाचे, सामाजिक संस्थेचे आणि औद्योगिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये शिवसेनेच्या नेत्या ममता शिवदीप लांडे शिवतारे, उद्योगपती अभय मांढरे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते भगवान बांदल, भोर राजगड मुळशीचे युवा नेते पृथ्वीराज थोपटे, युवा नेते गिरीराज तानाजी सावंत, माननीय नगरसेवक विशाल तांबे, राजेंद्र शिळीमकर, संतोष फरांदे, युवराज बेलदरे, युवराज रेणुसे, बाळाभाऊ धनकवडे, वर्षाताई तापकीर, पुणे जिल्हा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रमेश बापू कोंडे, भाजपा अध्यक्ष संदीप बेलदरे, उपाध्यक्ष अरुण राजवडे, माननीय सभापती दिनकर सरपाले, शेतकरी संघाचे अध्यक्ष चंद्रकांत मोरे, तानाजी मांगडे, आकाश वाडघरे, विलास भनगे, मनसे नेते दिगंबर चोरघे, युवा नेते शिवाजी चोरघे, शिवराज शेंडकर, गणेश जागडे, चेतन मांगडे, संतोष अप्पा आखाडे व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की धनकवडी, आंबेगाव, कात्रज परिसर जो आहे हा परिसर प्रामुख्याने भोर, वेल्हा आणि मुळशी या मतदारसंघातील मॅक्झिमम लोक इथं आहेत. पुरंदरची सुद्धा बरीचशी लोक मंडळी इथं उदरनिर्वाहासाठी आली आहेत. जरी आमची जन्मभूमी सगळ्यांची तिकडची असेल तरी कर्मभूमीसुद्धा ही धनकवडी आणि आंबेगाव परिसर आहेत. आणि इथं या लोकांच्या जे गावाकडून येतात त्यांना इथं काहीतरी आधार असावा, म्हणजे त्यामध्ये शाळेचे ॲडमिशन्स असतील, आरोग्याच्या काही गोष्टी असतील, रेशन कार्डच्या गोष्टी असतील, लाईट बिलाचा प्रॉब्लेम असतो, राहण्याचा प्रॉब्लेम असेल, या गोष्टी दूर करण्यासाठी आज रोहिदास बापूंनी आणि त्यांच्या सर्व मित्रांनी इथं ऑफिसचं संपर्क कार्यालय सुरू केले की एक समाजाच्यासाठी, की फक्त याच विभागातली लोकं नाही तर इतरसुद्धा जी गोरगरीब मंडळी असतील यांनाही तिथं उपयोग होईल आणि एक आधार त्यांना या गोरगरिबांना लाभेल आणि त्यांचे उदरनिर्वाह होण्यासाठी सुद्धा मदत होईल. कोणाला काही अडचण असेल, महानगरपालिकेची अडचण असेल किंवा इतर गोष्टी कोणत्या असतील, व्यवसायासाठी अडचण असतील, ते सोडवण्यासाठी हे संपर्क कार्यालय अतिशय उपयोगी होणार आहे. आणि आज खरोखर हा चांगला दिवस आहे की हा कार्य दूर होण्यासाठी ही एक आपल्यातलाच एक माणूस इथं संपर्क कार्यालयाच्या माध्यमाने ह्या गोष्टी सोडवत आहेत, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. रोहिदास बापू चोरघे आणि त्यांच्या सर्व मंडळींना, सर्व मित्रमंडळींना आम्ही शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी संघाच्या जनसंपर्क कार्यालयाचं आप्पांच्या हस्ते आमचे प्रेरणास्थान आणि आम्ही ज्यांच्याकडं पाहून काम करतो असे आमचे विजय आप्पा रेणुसे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. आणि या ठिकाणाहून सर्वांचं, सर्व गोरगरीब नागरिकांचं सर्वांचं काम होईल, कारण सर्वांचं प्रेम माझ्यावरती असल्यामुळं मला आता नवीन ऊर्जा मिळाली आहे. आणि पूर्वी जे 12 तास काम करत होतो, आता जास्त 2 तास जास्त काम करून लोकांचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवून सर्वांना या ठिकाणी चांगलं सुलभ असं सर्वांचं सुलभ होईल असा मी या ठिकाणी निश्चय करतो. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न असतील, आप्पा म्हणले तसं रेशनिंग कार्ड, आधार कार्ड, अजून शासनाच्या विविध स्कीमा असतील की ज्या शेवटच्या लोकांपर्यंत म्हणजे महिलांपर्यंत पोहोचत नाहीत. महिलांचा आरोग्याचा प्रश्न असेल किंवा महिला सक्षमीकरण असेल, महिलांना काही अर्थपुरवठा देणाऱ्या शासनाच्या स्कीमा आहेत, बँका असतील त्याच्यातनं, मग त्याच्यातनं काही सबसिडी आहे, हे बऱ्याचशा महिलांना माहीत नसतं. तर या बाबतीत महिला जास्त सक्षम कशी होईल आणि आपलं कुटुंब कसं सांभाळेल, आरोग्य असेल किंवा शिक्षण असेल, विविध क्षेत्रामध्ये काम करणार आहोत. सर्वांची साथ असणार आहे, आप्पांचा आशीर्वाद असणार आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीने काम करेन अशी मला खात्री आहे.
गर्दी बघून असं वाटतं की
गर्दी पाहून मी खरं भारावून गेलो आहे आणि माझ्यासाठी हा भावनिक क्षण आहे. तसा विचार केला तर लोकांचा पूर्ण पाठिंबा आहे आणि त्या पाठिंब्याच्या जीवावरती मी डबल ताकदीने काम करेन असा मला आत्मविश्वास आहे. आणि खरंच मी भावनिक होऊन गेलो आहे ह्या क्षणी. आणि लोकांनी जर माझ्यावरती असं शेवटपर्यंत प्रेम ठेवलं आणि विश्वास ठेवला आणि ठेवतील अशी मला खात्रीच आहे. आणि मी एक काम 10 वेळा प्रयत्न करून ते यशस्वीच करीन. आणि खरंच एक इथला म्हणजे एक जननायक किंवा नगरसेवक काय काम करू शकतो हे एक उंच उच्च पातळीवरती नेऊन ठेवून मी की हा नगरसेवक लोकांची किरकोळ किरकोळ किंवा मोठ्यातल्या मोठी कामंसुद्धा करू शकतो असं मी या ठिकाणी करून दाखवीन असं मला स्वतःला वाटतं.
नवीन आदर्श घडू शकतो.
नवीन आदर्श घडू शकतो. पुणे महानगरपालिकेमध्ये एक वेगळा पायंडा किंवा नगरसेवक काय काम करू शकतो असं मला स्वतःला वाटतं की मी हे करू शकतो. कारण मी ग्रामीण भागात जरी सरपंच म्हणून काम केलं असलं तरी प्रशासनामध्ये मी काम केलेलं आहे, मला त्याचा थोडाफार अनुभव आहे. आणि आमचे दाजे असतील, विलासराव बनगे असतील किंवा आप्पा असतील, यांचं सर्वांचं मार्गदर्शन आणि अभयदादांसारखे माझे मित्र आहेत की ते वेळोवेळी अडचणीच्या काळात मला मदत करतात, की त्यांचीसुद्धा मला मदत राहणार आहे. त्यामुळे मला नाही वाटत कुठली कामं लोकांची इथून पुढं अडचणी वगैरे काय राहतील माझ्याकडनं, कारण मी स्वतः 10 वेळा एका कामाला 10 वेळा प्रयत्न करून मी ते यशस्वी पार पाडेल असा मला विश्वास आहे.
धन्यवाद.
राजकीय वाटचाल आता दादा आणि आप्पा आणि एक आमचे दाजी हे सांगतील तसं पुढं आम्ही चालू, म्हणजे कुठलंही काम करायचं ते जबाबदारी ते टाकतील ते आम्ही स्वीकारू.